नमस्कार मंडळी, welcome back to my channel. श्रावणात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी समुद्राप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि समुद्राला नारळी भाताचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणूनच आज आपण नारळी भाताची रेसिपी बघणार आहोत. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 1 वाटी शिजवलेला भात, अर्धी ते पाऊण वाटी गूळ, अर्धी ते पाऊण वाटी ओलं खोबरं, थोडेसे काजू आणि बदाम, वेलची आणि जायफळ पूड व केशर, 2 लवंगा आणि 2 चमचे साजूक तूप. रेसिपी अतिशय सोपी आहे. सर्वप्रथम कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे आहे आणि तूप पातळ झाले की यामध्ये 2 लवंगा घालायच्या आहेत. लवंगांमुळे या भाताला अतिशय छान असा स्वाद येतो, त्यामुळे लवंगा न विसरता घाला. नंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घाला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू, बदाम आणि बेदाणे देखील वापरू शकता. येथे मी फक्त काजूचा वापर केलेला आहे. ड्रायफ्रूट छान गुलाबीसर रंगावर परतून घ्या. ड्रायफ्रूट्स परतले की यामध्ये ओले खोबरे घाला. नारळी भातासाठी ओले खोबरे हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. ओले खोबरे थोडेसे परतून घ्या व नंतर यामध्ये गूळ घाला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ किंवा गूळ पावडरही वापरू शकता. गूळ देखील थोडासा परतून घ्या आणि गूळ विरघळायला सुरुवात झाली की यामध्ये शिजवलेला भात घाला. येथे मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. या नारळी भातासाठी शक्यतो मोकळा होणाराच भात वापरावा. इंद्रायणी किंवा कणी असा कुठलाही भात वापरू नये. सर्व छान एकत्र करून घ्या व नंतर यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर आणि केशर घाला आणि यामध्ये किंचित थोडेसे मीठही घाला. असे म्हणतात गोड पदार्थांमध्ये थोडेसे मीठ घातले की त्याचा गोडवा अजूनच वाढतो. वेलची आणि जायफळ पावडरमुळे याला छान स्वाद येतो आणि केशरमुळे याला छान रंग देखील येतो. पुन्हा एकदा सर्व छान एकत्र करून घ्या आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे वाफ काढून घ्या. झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता आपल्या भाताला किती छान असा रंग आलेला आहे. 1 ते 2 मिनिटे परतून गॅस बंद करावा की आपला नारळी भात तयार झालेला आहे. या भाताला जास्त वेळ परतवू नये, नाहीतर भाताची शिते एकदम तडतडीत किंवा कडकडीत होऊन जातात. अतिशय चविष्ट आणि झटपट होणाऱ्या या भाताला नारळी पौर्णिमेच्या दिवशी विशेष महत्त्व आहे.
भात थोडासा थंड झाला की खाण्यासाठी सर्व करा. येथे मी नारळाच्या करवंटीचा वापर सर्विंगसाठी केलेला आहे. तुम्ही एखाद्या छान काचेच्या बाउलचा देखील वापर करू शकता आणि वरून छान काजूच्या पाकळ्यांनी किंवा ड्रायफ्रूट्सनी किंवा ओल्या खोबऱ्यानी छान त्याला गार्निश करा, म्हणजे आपला भात अजूनच छान दिसेल. एकदम झटपट आणि चविष्ट होणारा असा नारळी भात तुम्ही देखील करून बघा आणि तुम्हाला जर हा भात आवडला असेल तर माझी रेसिपी नक्की लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.